नाशिकच्या कळवण तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायतपैकी असलेल्या गायदरपाडा हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित होतं. गेल्या 1.5 ते 2 वर्षांपूर्वी प्रसारमाध्यमांनी झोपलेल्या प्रशासनाला जागं करून त्या ठिकाणी काही प्रमाणात नागरी सुविधा पोहोचवल्या. परंतु आज रोजी तेथील नागरिकांना पूर्वीप्रमाणेच नरक यातना भोगाव्या लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. काही महिन्यांपूर्वी मळगाव ते गायदरपाडा या 7 किलोमीटर रस्त्याचं काम सुरू झालं. मात्र यंदाच्या पावसाळ्याच्या सुरुवातीलाच डोंगराचा काही भाग खचून रस्ता वाहनांसाठी बंद झाला. त्यामुळे नागरिकांची दळणवळणाची सुविधा बंद झाली. पावसाळ्यात या भागात सततचा पाऊस असल्यामुळे नागरिकांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतो. त्यातच मंगळवार 3 सप्टेंबर रोजी गायदरपाडा येथील रहिवासी उत्तमा गोटीराम सोनवणे या महिलेचा गुजरात येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने तिचा मृतदेह रात्री 11 वाजता खासगी वाहनानं गायदरपाडा डोंगराच्या पायथ्याशी पोहोचला असता रस्ता बंद झाल्यामुळे व वाहनानं मृतदेह घेऊन जाणे शक्य नसल्याने अक्षरशः कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी बॅटरीच्या उजेडात डोली करून 7 किलोमीटरची जंगलातून व नदी नाल्यांतून पायपीट करत रात्री 1च्या सुमारास मृतदेह गायदरपाडा येथे पोहोचवला. करंदबारीत पावसाळ्यात पहिल्याच पावसात दगड व माती रस्त्यावर कोसळून रस्ता बंद झाला. त्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कळवण यांना सरपंच सुखदेव बागुल यांनी भ्रमणध्वनीवरून प्रत्यक्ष भेटून रस्त्याबाबतची माहिती दिली. परंतु विभागाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली गेली नाही. त्यानंतर त्यांनी तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी यांना याबाबत सूचित केलं असता त्यांनी संबंधित विभागाला रस्ता मोकळा करून देण्याचे आदेश दिले. परंतु आजपर्यंत हा रस्ता पूर्णपणे बंद अवस्थेत आहे. म्हणून कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येणार तरी कधी? जर समजा वेळीच हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागानं मोकळा केला असता तर आज महिलेचा मृतदेह पायपीट न करता वाहनानं तात्काळ गायदरपाड्यात पोहोचला असता. म्हणून अशा परिस्थितीत शासनाला जाग येणार तरी कधी आणि गायदरपाडा येथील नागरिकांच्या नरक यातना कधी थांबतील हा गहन प्रश्न उपस्थित होत आहेत. झालेल्या प्रकाराबाबत परिसरातील नागरिकांकडून सार्वजनिक बांधकाम विभागावर व प्रशासनावर संतप्त भावना व्यक्त केल्या जात आहेत.